पोट झोपत नाही यावर.
आणि शेवटी म्हणतायत ते, छे छे, वजनाचा मार्ग हा भलत्याच काट्यातून जातो.
ठरवले होते. पहिला उपाय.
या एवढूशा जागेत अगदी परफेक्ट कांदा बटाट्याचं माझं रॅक बसलं आहे आणि ते आहोंनीच मला ॲमेझॉनवरून ऑर्डर करून दिलं होतं, अगदी परफेक्ट साईजनुसार. आणि ही भाजी आहो ऑफिसमधून येताना घेऊन आले आहेत, जे ते स्वतःच लावत आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर माझ्या छोटे छोटे सबस्क्रायबर मैत्रिणी जसं की माहिरा आणि श्रीषा, जी माझ्या गावाकडची आहे आणि तिच्या मम्मानं मला खूप दिवसांपूर्वी कमेंट केली होती आणि सॉरी डिअर मी विसरले, तुला नाही विसरले बरं का, फक्त तुझं नाव घ्यायला व्हिडिओमध्ये मी विसरले होते. आणि मी तुला नक्की भेटेन गावी, जेव्हा केव्हा मी येईन ना तेव्हा आपण प्लॅन करू. तू जेव्हा मी जेव्हा गावी येईन आणि जर का तूही गावी असशील तर नक्कीच आपल्याला भेटता येईल. नाहीतर बघूया कसा कसा योगायोग होतोय. पण thank you dear इतकं सारं प्रेम दाखवल्याबद्दल. आणि श्रीषाला, माहिराला आणि स्पृहाला, स्पृहा तर इथेच आहे जवळ, पण मला तरीसुद्धा तिला भेटता भेटता येईना, म्हणजे प्लॅनच होईना. एकदा प्लॅन केला आणि तो झाला नाही. पण आता मात्र मी लवकरात लवकर स्पृहाला तरी नक्की ॲटलिस्ट भेटणार आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त घाई माझ्या आहोंनी लावली आहे की प्लीज स्पृहाला घरी बोलव किंवा तिला जाऊन भेट. आणि खरं सांगते स्पृहा, लवकरच भेटते मी तुला की प्रितीशचे पप्पाच मला किती दिवसांपासून मला आठवण करून देतात, अगं थोडा वेळ काढ दुपारी आणि स्पृहाला भेटून ये किंवा घरी बोलव. तर आपण लवकरच प्लॅन करू. आणि thank you once again Mahira, Spruha आणि श्रीषा. चला आजचा आमचा प्लॅन असा आहे की आहो लवकर घरी आलेत, दाखवते मी तुम्हाला, बनियनवरतीच आहेत ते. त्यांना मी म्हणतीये जा प्लीज शर्ट घालून या. आणि सीझनमधलं पहिला aamras आज आमच्या घरी बनणार आहे. आणि तुमच्या घरी कोण aamras बनवतं हे मला सांगा, कारण आता तुम्हाला कळलं असेल आमच्या घरी aamras मी नाही बनवत, कारण मला मुळात aamras नाही आवडत. आंबे ओरिजिनल कंडिशनमध्ये खायला आवडतात ॲज it is, त्याचं ज्यूस, त्याची स्मूदी किंवा त्याचं काहीही न करता मला आंबे खायला आवडतात. पण आहोंना मात्र aamras आवडतं, तर ते काम त्यांच्याकडेच आहे. तर आज आहोंची आमरसाची रेसिपी आणि मी बाकीचा स्वयंपाक करणार आहे आणि दाखवते तुम्हाला की काय काय आम्ही बनवत आहोत, कसं बनवत आहोत. चला तर मग आजचा व्लॉग हा कंटिन्यू बघत राहा. रात्रीच्या जेवणामध्ये भाकरीची इतकी सवय झाली आम्हाला की आज मी खूप दिवसांनी चपाती करणार आहे रात्रीच्या जेवणामध्ये, तेही aamras आहे म्हणून. खूप वेगळं वाटतं अशा वेळेला, नको वाटतं दोन दोन वेळेला कणिक म्हणून चपात्या करायला आणि खायलासुद्धा भाकरीच हलकी फुलकी बरी वाटते. बट आता काही ऑप्शन नाही, आहोंना aamras खायचं आहे आणि त्यांचा उत्साह aamras बनवतानाचा तुम्हाला पुढे दिसणारच आहे.
बघा, त्यांनी aamras बनवण्यासाठी सुरुवातसुद्धा केलेली आहे. मी कणिक मळून ठेवली आणि नंतर बाकीच्या कामांना मी सुरुवात करते. जसं की उरलेली भाजी लावायची अजून बाकी होतं, जसं वांगी आणि कढीपत्ता आणला होता. कढीपत्ता माझा खूप फेवरेट आहे आणि नेहमी आहो येताना घेऊन येतात. म्हणजे अगदी पहिला संपायच्या अगोदर तो दुसरा अपडेट झालेला असतो. इकडे आहोंनी सुरुवात वेलचीपासून केली आहे. वेलची बारीक करतायत. मी त्यांना म्हटलं की साखरमध्ये ती वेलची टाकून मिक्सरला बारीक करा, पण नाही, अगोदर कुटणी घेऊनच ते बारीक करतायत आणि आवडतं त्यांना हे असंच करायला. मुळात aamrasच त्यांना खूप आवडतं. मला विशेषतः aamras नाही आवडत. आणि सुरुवातीपासूनच, म्हणजेच माझं जेव्हा लग्न झालं आहे ना तेव्हापासूनच aamras बनवण्याचं काम हे आहोंकडेच असतं बरं का. आणि छान बनवतात ते aamras. आत्ताच घेऊन आलेल्या भाज्यांसोबत मी आंबे पण धुवून ठेवले आहोंना aamras बनवण्यासाठी. आणि इथे बघू शकता की किती अगदी व्यवस्थित लेडीज लोकांच्यासारखी भाजी छान निवडून आणली आहोंनी. मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं की मी आठवडाभराची साय साठवून ठेवते ना, ती साय ही 15 दिवसाची आहे ॲक्च्युली. गरम करते मी दूध गरम केल्यासारखं आणि मग त्यानंतर विरजण लावून दिवसभर ठेवून दिलं होतं. आणि आता नंतर रात्री फ्रीजमध्ये ठेवते आहे. त्याचं उद्या दुसऱ्या दिवशी त्याचं लोणी निघतं छानपैकी. तर हे सगळं झाल्यानंतर मी भांडी मांडायला घेतलेली आहेत, जी सकाळी धुवून ठेवलेली असतात, बघू शकता इकडे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही सांगा की कोणाकोणाला भांडी स्वच्छ धुण्यापेक्षा ती मांडायला फार कंटाळा येतो. कधी कधी धुवायला काहीच नाही वाटत, पटकन धुवून होतात, पण ना हे मांडणं रॅकमध्ये खूप कंटाळवाणं वाटतं, बोरिंग वाटतं कधी कधी. पण काही ऑप्शन नसतो मांडायला. जरी भांडी धुवायला बाई असली किंवा आपण स्वतः धुत असलो तरीसुद्धा मांडायलाही आपल्यालाच लागतात. तर हे असं असतं, संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करतानाच सुरुवातीला भांडी मांडून घ्यायची असतात. आणि आमच्या दोघांचंही किचनमध्ये इकडे काम एकसाथ चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यामुळेच आजचा स्वयंपाक फारच लवकर झाला होता, कारण मी फक्त भाजी आणि चपाती बनवली. आहोंनी अगदी मस्त असं टेस्टी असं aamras बनवलं. माझ्या माहेरी aamras हे हाताने बनवलं जातं, म्हणजेच तो रस मिक्सरला फिरवला जात नाही. त्यामुळे मला मिक्सरवरून फिरवलेल्या aamrasाची सवय नव्हती. आणि तुम्ही तर पाहिलं आंब्यासोबत कसा खेळ सुरू आहे आहोंचा. आणि मिक्सरवर बनवलेलं aamras हे मी पहिल्यांदा आहोंच्या हातचंच खाल्लं लग्नानंतर, कारण लग्ना अगोदर कधीच आम्ही असं aamras बनवलेलं नव्हतं घरी.
या सीझनमधलं हे पहिलंच aamras आहे जे नेहमीप्रमाणे आहोच बनवत आहेत. मीही बनवते, मी बनवत नाही असं नाही. कधी कधी आहोंना सरप्राईज देण्यासाठी पण मी बनवून ठेवलेलं असतं फ्रीजमध्ये आणि त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना फार बरं वाटतं. छोट्या छोट्या गोष्टींची खुशी असते त्यांना आणि खरंच हेच जे क्षण असतात आनंदाचे, छोटे छोटे, जे आपण सेलिब्रेट करायचे असतात, साजरे करायचे असतात आणि खरंच यात खूपच खुशी मिळते जेव्हा दोघं मिळून किचनमध्ये आपण काम करतो. आपलंही काम डिवाईड होतं आणि हे तुझं काम, हे माझं काम असं न समजता ते अगदी आपली कामं आहेत असं समजून केलं जातं. तर बघू शकता इथे किती मन लावून आहो aamras बनवत आहेत. कालचा जर का व्लॉग तुम्ही पाहिला असेल या अगोदरचा, तर त्यामध्ये जी माझी मैत्रीण प्रिया दाखवली आहे मी, ती आहे विदर्भची आणि तिने मला बोलता बोलता सांगितलं की त्यांच्याकडे जेव्हा aamras असतो तेव्हा कसा स्वयंपाकाचा बेत असतो. तर सांडग्याची किंवा कांद्याची भाजी बोलली ती आणि aamras, चपाती, कुरडई, भात आणि भजी असा प्लॅन असतो आणि तिने तो केला होता असं ती सांगत होती. मग म्हटलं चला आपणही तशाच प्रकारे आजचा प्लॅन करूया म्हणून नुकतंच गावावरून आईनं दिलेल्या या कुरडई आहेत त्या मी तळायला घेतलेल्या आहेत आणि भजी सोडून बाकी सेम मी प्लॅन तसा करणार आहे. कांद्याच्या भाजीऐवजी मी माझ्याकडे सांडगे होते जे लास्ट इयर मी आणि माझ्या सासूबाईंनी बनवलेले होते, त्या सांडग्याचीच भाजी करणार आहे. यावर्षी मी अजून बनवलेले नाहीत, पण मला ते बनवायचे आहेत, कारण आमच्या घरी ती भाजी प्रीतीसकट सगळ्यांनाच खूप आवडते. आहोंना तर ती फारच आवडते आणि ती हेल्दी पण असते, न्यूट्रिशननी भरपूर असते, कारण खूप साऱ्या डाळी मिक्स करून ती भाजी म्हणजे ते सांडगे बनवलेले असतात आणि करायलाही अगदी सोपे असतात, पटकन होऊन जातात. तर बघते मी लवकरच प्लॅन करणार आहे आणि तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. किचनमध्ये मला काम करण्यासाठी थोडीशी जागा द्या म्हटल्यावर बघू शकता की आहो कुठे जाऊन बसले आहेत, अगदी घराच्या त्या कोपऱ्यावर. आणि इथे बघू शकता की वेलची शेवटी कुटणीत बारीक झालीच नाही, माझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांना ती मिक्सरलाच घ्यावी लागली आहे बारीक करायला. आणि रोज साखर टाळणारे आहो आज किती भरभरून साखर टाकतात बघा आमरसमध्ये. इथे काही कुणी बोलायचं नाही. aamras हे वर्षभरातून फक्त 2 महिनेच खायला भेटतं, आंबा हा एकदाच येतो. या सबबीवर सर्रास हे अशी साखर खाल्ली जाते आणि भरवली जाते इतरांना. तर बघू शकता, कारण गुळाचा aamras आमच्याकडे आवडत नाही. इथे ही जी कुटणी दिसतीये तुम्हाला, उखळ बोलतात ना याला, तर ही माझ्या आईने दिली आहे मला. मी मागून घेतली तिच्याकडून, तर तिने ऑर्डर दिली होती. गणपतीपुळ्याला माझा एक चुलत भाऊ जात होता, तर तो घेऊन आला होता. आणि ही जी उखळ आहे ना, ही मी प्रॉपर शेंगदाण्याची चटणी आणि जवसाची चटणी किंवा हे असे सांडगे बारीक करायला, मिरचीचा खरडा बोलतात आमच्याकडे, ठेचा, तो बनवण्यासाठी अगदी युजफुल आहे, अगदी उपयोगी आहे आणि मला हा खूप आवडतो. खूप दिवसांपासून मला हवा होता म्हणून मी जुन्या घरी होते तेव्हाच आईकडून मी घेऊन आली आहे. अशा प्रकारे मी हे सांडगे या उखळीत बारीक करते. मिक्सरला करायला गेलं ना की पूर्ण त्याचा चुराच होतो, म्हणून मग मी या उखळामध्ये बारीक करते. जसं आपल्याला हवं तसं त्या पद्धतीनं ते बारीक करता येतात. आणि साधीच आहे भाजी ही. लसूण, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरे, मोहरी, बाकी काही वेगळे ह्या सांडग्यांना टाकायची गरज नाही, कारण मुळातच हे सांडगे चवीला छान असतात. बाकी काही इतर मसाला वगैरे टाकायची काहीच गरज नसते. आहोंचं काम करून म्हणजेच aamras बनवून त्याला अगदी फ्रीझरमध्ये ठेवून थंड होण्यासाठी कमी वेळेत मस्त गॅलरीत बसायला गेले आहेत, छान हवा घ्यायला. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूपच गरम व्हायला होतं. माझा स्वयंपाक अजून बाकी आहे, चपाती करणं बाकी आहे. मी मध्येच दिवा लावण्याची वेळ झाली म्हणून मी इकडं दिवा लावायला आले आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला मी काय करते, गुगलवरती शुभंकरोती लावते आणि त्याच्या पाठोपाठ तिन्ही सांजेची मराठी गाणी असतात, ती ॲटोमॅटिकच लागतात मग. आणि दिवा लावून घेते, अगरबत्ती लावून घेते, छान वाटतं, अगदी प्रसन्न व्हायला होतं अगदी एका क्षणातच. आणि माझा तुळशीतला दिवा मात्र विसरला जातो, अगदी क्वचितच तो लावला जातो. खरं सांगायचं तर लावला तर मी कंटिन्युअसली लावत असते आणि विसरला की तो विसरतोच. कधी बाहेर गेलो आपण, गप्पांमध्ये रंगलो, काही कुठे वेगळ्याच कामामध्ये गुंग झालो तर तो राहून जातो, अदरवाईज असतो. खूप भारी वाटतं तुळशीतला दिवा बघूनसुद्धा. आणि इथे बघू शकता की किती छान हवा सुटली आहे. मलासुद्धा स्वयंपाक सोडून इथं येऊन बसायचा मूड झाला आहे, पण स्वयंपाक बाकी आहे. तर मला ना इथे दिवा विजत होता सारखा सारखा, म्हणून आहोंनी मदत केली दिवा विजू नये म्हणून. आणि आता बघू शकता की माझे देव कसे दिसत आहेत, मस्त ना. तर यानंतर मी चपाती करायला घेतली आहे.
लक्षण आहे. पेलले नाही तेव्हा खाजगी झालं, अशी वाक्ये माझ्या कानावर येऊ लागली. पण मी कोणत्याही टीकेला भीक घालणार नव्हतो. 181 पाऊंड रात्रंदिवस
प्रितीशचं माझ्या मराठीत थोडं कच्चं आहे आणि आता 10th आहे त्याची, म्हणून मग मी त्याचं रीडिंग घ्यायला चालू केलं आहे. पण टाळाटाळ होत असते. आज मात्र मी त्याला पकडून बसवलं होतं रीडिंगसाठी. आणि पुढे ऐका तुम्ही.
मी पूर्वीसारखा गोड झोपत नाही यावर गाढ झोपत नाही
गाढ झोपत नाही, गोड नसतं. That is the
Marathi जिंदाबाद, मराठी
यावर
गोड गोड कुठलं स्वप्न आलं
जिंदाबाद.
धर्मपत्नीचा मात्र अजिबात रात्रभर अशासारखी
घोरत.
म्हणून कळलं तुला, तू बोलतो की मराठीचं रिडिंग का घेतेस म्हणून.
दूर 2 महिन्यात 50 पाऊंड वजन कमी करून दाखवीन तर खरं, अशी भीष्म प्रतिज्ञा मी आहारशास्त्र.
हेड क्लार्काचे वाईफच घटले.
ए शूट घेत नाही मी, नाही वाचत, वाचणारच नाही मी.
ए थांब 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 थांब, शूट शूट घेऊ दे ते, थांब जरा. हेड क्लार्कचे कुठे आहे? मी त्याला हे करते, थांब, कुठे आहे?
Head clerk.
Head क्लार्कच्या वाईफचं घटलं, वाईफचं घटलं, कमी झालं.
वाईफच.
हा, अर्ध तर इंग्लिशच आहे यामध्ये. हा,
तेल आणि तळलेले पदार्थ आधी सोडा. साबू काका दिवसा <laughs> बाबू का
साबू काका, बाबू काका आहे ते. हा,
दिवसा सोडा, दिवसा झोपणं सोडा. खरं म्हणजे पत्ते खेळायचे सोडा. बसून बसून वजन वाढते. तर या सर्व जणांचे ऐकून मनाचे करायचे ठरवले होते. पहिला उपाय म्हणून मी आहार परिवर्तन.
तर पाहिलं, हे असं आहे मराठीची कंडिशन आमची ही अशी आहे. आणि आम्ही आता 10वीचा पेपर देणार आहोत. टीचर आमची मराठीची खूप चांगली आहे. एकदा ना लास्ट म्हणजे जी लास्ट 9thची एक्झाम झाली ना त्याच्या अगोदरची म्हणजे सेकंड लास्ट <laughs> एक्झाममध्ये प्रितिश मला सांगत आला की 80 पैकी आउट ऑफ 80 74 मार्क्स पडले त्याला. आणि मराठीची टीचर त्याला म्हणतीये की तुझाच पेपर आहे का हा एक्झॅक्टली म्हणजे तिलाही बिलीव्ह नाही झालं की प्रितिशला 74 कसे पडले. तर आता यावर्षी टीचरलाही चॅलेंज आहे आणि मलाही चॅलेंज आहे की मराठीला त्याला चांगले मार्क्स पाडणं. आणि तुम्ही पाहिलं आत्ता की मी वाचन घेतलं आज त्याचं, आणि खूप सुंदर हा धडा आहे पु ल देशपांड्यांचा, खूप भारी आहे उपास. आणि हा होता आपल्याला होता ना हो I think. हा, तर पुलंचं वजन तर काही त्यांच्या उपासाने कमी नाही झालं. तुमच्यापैकी कोणी कोणी डाएट वगैरे करतं का मला नक्की सांगा. खूप हसायला आलं मला हा जेव्हा लेसन संपला, कारण जेव्हा पुलंनी उपास केले नव्हते तेव्हा त्यांचं वजन होतं 181 पाऊंड, आणि जेव्हा त्यांनी खूप कठोर उपास केले आणि वजन <laughs> दोरी उड्या मारल्या त्यानंतर त्यांचं वजन झालं 192 पाऊंड. आणि भविष्य असं होतं की आप बहुत समजदार और गंभीर है. तर ॲज युजल पुलंनी काय केलं असेल तर पुलंनी ते सोडून दिलं सगळं आणि शेवटी म्हणतायत ते छे छे वजनाचा मार्ग हा भलत्याच काट्यातून जातो. आणि हा काय म्हणतात, हल्ली मी वजन आणि भविष्य या दोन्ही गोष्टींची चिंता करायची सोडून दिली आहे, आणि विशेषतः डाएटच्या आहारी तर या जन्मात जाणार नाही. खूप सुंदर आहे. मला आता ना हा धडा वाचून, प्रितिशने वाचला, मी ऐकला, मला आता असं वाटायला लागले पुलंची काही पुस्तकं मागवावी. खूपच भारी भारी विचार आहेत त्यांचे. आपली ही आहे ना हाऊस क्वीन, ती शेअर करते तिच्या कम्युनिटी पोस्टला पुलंचे विचार. मध्ये मध्ये मी वाचले होते ते भारी वाटले होते, तेव्हा पण माझ्या डोक्यात क्लिक झालं होतं, अरे आपण पुलंची पुस्तकं वाचली नाही आहेत जास्त, आपण आता करूया ऑर्डर. तर बघूया, मी जेव्हा ऑर्डर करेन तेव्हा नक्कीच सांगेन मी कोणती पुस्तकं पुलंची ऑर्डर केली आहेत. तर चला आता सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता खरंच मला भाताची भीती वाटायला लागली आहे आणि जेवायचं आहे आता. चलो आहो, या गॅलरीत बसलेत आहो. 9ला 5 कमी आहेत, तसे 3-4 मिनिटंच कमी आहेत. आहो कधीपासून वाट बघतायत चल चल करून. माझी कामं दाखवते मी तुम्हाला.
असंच करा.
मी ना हे का दाखवते तर हे बघा, मी ना सीप पसरवून ठेवले ओट्यावरती. हॉब घेतलाय मी क्लीन करून, पण जिथे हा वर्किंग प्लॅटफॉर्म आहे किंवा इकडे कधी कधी आहो काय काय करत असतात, तर इथे बघू शकता, इथे ना ब्राऊन ब्राऊन कलर दिसतोय, हा हे बघा डाग दिसतोय. तर हे असे डाग ना इझिली घासल्या घासल्या निघत नाहीत कॉर्ड्सवरची. तर अशा वेळेला मी सीप लावून ठेवते आठवड्यातून एकदा असं. आणि आता हे सकाळी याला ना हिरव्या घासणीनं घासायचं आणि मी दाखवते तुम्हाला सकाळचा पण व्हिडिओ. अगदी चकाचक निघतो मग कॉर्ड्स, वाटतच नाही की काही डाग वगैरे होते. हे डाग सुद्धा जनरली दिसत नाहीत. हे बघा दिसतोय, येस. तर चला, माझं सगळी कामं माझी झालेली आहेत, भांडी वगैरे पण झालेली आहेत. बरं वाटतं ना असं. आता खाली पोडियमवरती चालायला जायचा प्लॅन आहे, चला आहो आणि निघतो आम्ही मग. आणि आजचा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. चला बाय, गुड नाईट. आणि हो, गुड नाईट दुपारी ऐकत असाल तर झोपू नका हं. Bye bye.